रांजणी आणि मीना नदीनी वेढा घातलेलं हे गाव आणि या गावामध्ये असलेलं श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर, आज याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची होती. मंडळी, जरी तुम्ही आहे ना गुगलला जाऊन ह्या मंदिराबद्दल टाकलं ना, तुम्हाला हिंदू धर्मामधलं सर्वोच्च आणि खूप महत्त्वपूर्ण असलेलं ह्या मंदिराची इन्फॉर्मेशन येईल. इंदापूरमध्ये याचं मेन मूळ ठिकाण आहे असं मला गुगल आणि विकिपीडियावरून कळलं. पण मंडळी, आज चर्चा होती मीना नदीच्या तीरावर वसलेलं श्री लक्ष्मी नरसिंह मंदिराचे. मंडळी, हे मंदिर जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुक्यातील मला असं वाटतं सगळ्यात भारी आणि अट्रॅक्टिव्ह मंदिर असावं. आणि त्यासोबत ह्या मंदिराचा एरिया आणि स्वच्छता बघितली तर ती विशेषच आहे. आणि गावकऱ्यांनी आणि आजूबाजूच्या लोकांनी ह्या मंदिराला जितकं सोपं आणि भारी बनवलंय ना, ते की मी नाही कंठातून माझ्या व्यक्त करू शकत तुम्हाला. असं हे मंदिर आज आपल्या कावळ्याला भारी दिसत होतं, त्यासोबत आहे ना एक चाहूल निर्माण करत होतं. आणि ह्या वातावरणाकडे बघितल्यानंतर मला इथं आहे ना परमेश्वराची आणि विष्णूची, जे की नरसिंहाचं जे काय रूप आहे ना ते विष्णूचं आहे, ते मला इथं दिसत होतं. काय सांगू मंडळी.